इंदुरीकर महाराज यांची कन्या ज्ञानेश्वरी आणि साहिल यांचा साखरपुडा संपन्न. संगमनेरमध्ये या साखरपुड्याचं आयोजन करण्यात आलं होतं. इंदुरीकर महाराज यांचं मूळ नाव निवृत्ती काशीनाथ देशमुख असे आहे. अकोले तालुक्यातील इंदुरी हे त्यांचं गाव. याच गावाच्या नावावरून ते इंदुरीकर महाराज म्हणून प्रसिद्ध झाले. B S C B Ed अशी पदवी मिळालेल्या निवृत्ती देशमुख यांनी कीर्तनकार होण्याचा मार्ग निवडला. त्यांच्या कीर्तनाचे लाखो लोक चाहते आहेत. हेच चाहते त्यांच्या मुलीला शुभ आशीर्वाद देण्यासाठी मांडवामध्ये पाहायला मिळाले. अत्यंत साध्या पद्धतीने पण शाही थाटाने निवृत्ती महाराज यांच्या मुलीचा साखरपुडा झाला. इंदुरीकर महाराज यांचा होणारा जावई साहिल चिलाप हे बांधकाम व्यावसायिक असल्याची माहिती समोर येत आहे. त्यांचा मुंबईमध्ये खूप मोठा व्यवसाय आहे. इंदुरीकर महाराज यांच्या कन्येला.